सागरी सेतूला जोडणारा कोस्टल रोड खुला. कोस्टल रोड वांद्रे सी-लिंकशी कनेक्ट, देवाभाऊंच्या प्रयत्नांना यश. मरीन ड्राईव्ह ते वांद्रे अवघ्या दहा मिनिटात कोस्टल रोड निर्मिती महायुतीचे यश, फडणवीस. इंधनात मोठी बचत होणार. मुंबई कोस्टल रोड आणि वांद्रे वरळी सागरी सेतुमार्ग यांना जोडणारा पूल अखेर मुंबईकरांसाठी खुला करण्यात आला आहे. devendrafadnavis यांच्या संकल्पनेतील हा प्रोजेक्ट आहे. मुंबई कोस्टल रोडवरून उत्तरेला जाणारे आता वांद्रे वरळी सागरी सेतूने थेट प्रवास करू शकणार आहेत. त्यामुळे नरिमन पॉईंट ते वांद्रे हे अंतर अवघ्या दहा मिनिटात पार करता येणं शक्य होणार आहे. त्यामुळे मुंबईकर वाहनचालकांच्या वेळेत आणि इंधनात मोठी बचत होणार आहे.
कारण कोस्टल रोडच्या संदर्भात पंचवीस वर्ष केवळ चर्चा व्हायची. या कामाची मध्यंतरी काय परिस्थिती होती आपण सगळ्यांनी बघितली, पण पुन्हा नव्याने सरकार आल्यानंतर ज्या वेगानं हे काम आम्ही पूर्ण केलेलं आहे हे आपल्या सगळ्यांच्या नजरेसमोर आहे. महायुतीच्याच सरकारने हे काम पूर्ण केलेलं आहे. शंभर टक्के केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोन्हीकडे महायुतीचं हे श्रेय आहे असं मी या ठिकाणी म्हणेल.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.